दुबईमध्ये ना म्हणजे दुबईमध्ये काही ठिकाणी असे आहेत ना, म्हणजे काही कंपन्या अशा आहेत त्या काय करतात माहिती आहे, आपला एम्प्लॉई 50+ आहे, 50पेक्षा त्याच्या जास्त वय आहे ना, तर त्याला ते काय करतात, तर आता बाकी आपल्या इकडं काय चालतं की जास्त वय झालं ना की त्याला काय करतात, ते बाबा तू आता काम सोड, आता तू घरी बस. पण दुबईमध्ये असं नसतं. दुबईमध्ये काय करतात माहिती आहे, त्या माणसाला काम करू देतात, पण ते त्या माणसाची वय बघतात की त्या माणसाचं वय काय, त्या वयानुसार त्याला काम देतात. म्हणजे ते काय करतात की चला याचं वय कमी आहे, ते काम करू, याला काहीतरी छोटं मोठं काम करायला लावायचं, पण त्याला पगार हा तेवढाच द्यायचा. मग त्याच्यामध्ये त्याला काय होणार, त्याच्या जास्त वय जरी वाढत गेलं तरी त्याला पगार चांगला मिळतो. परंतु आपल्याकडे कदाचित ते चालत नाही, मला वाटते आपल्याकडे सांगतात की कामच सोड. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हो. तुमचा भाऊ रवी वरांडे घेऊन आलाय दुबईतील मराठी आवाज या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगावं असं वाटलं की दुबईमध्ये नक्की एज हे किती लिमिट आहे, म्हणजे किती वयापासून तुम्ही काम करू शकता आणि किती वयापर्यंत तुम्ही ते काम थांबवू शकता. ॲज पर UAE लॉनुसार ते काय नक्की ते तुम्हाला मला सांगावंसं वाटलं, जेणेकरून दुबईमध्ये येणारा माझा भाव असेल त्याला कळेल की मला जर एवढं वय झाले तर मी दुबईमध्ये आरामात जाऊ शकतो. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. मला कमेंट बॉक्समध्ये आपले सबस्क्रायबर कंटिन्यू विचारत असतात की दादा मला दुबईला यायचं आहे, तर त्यासाठी वय काय लागतं, म्हणजे मला 16 वर्ष आहे, मला 17 वर्ष आहे, मला 18 वर्ष आहे, मला 21 वर्ष आहे, तर मी दुबईला येऊ शकतो का? तर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दुबईमध्ये ना ॲज पर UAE लॉनुसार जर तुम्हाला 18+ आहे तर तुम्ही एलिजिबल आहात जॉबसाठी. पण होतं काय, काही कंपनी एज रिक्वायरमेंट ही डिफरन्स डिफरन्स करते. आता काही कंपनी काय करते, काही कंपनी 20 करते, काही कंपनी 22 करते, काही कंपनीची कॅटेगरी असते, म्हणजे 22 वर्षे ते 30 वर्षामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही आमच्या कंपनीमध्ये या, 22 ते 30 वर्षापर्यंत, 40 वर्षापर्यंत असाल तर तुम्हाला हायर करू, 25 ते 40 आम्ही हायर करू. म्हणजे वेगवेगळ्या कंपनीची ही एजची लिमिट ही वेगवेगळी असते. परंतु ॲज पर UAE लॉनुसार तुम्ही जर 18+ आहात तर तुम्ही दुबईमध्ये जॉब करू शकता. आता 18 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत तुम्ही दुबईमध्ये जॉब करू शकता लॉनुसार. आता तुम्ही बोलाल की 60 वर्षापर्यंत जॉब कसा करायचा, तोपर्यंत तर म्हातार होऊ शकतो मी, म्हणजे म्हातार होणारच की 60 वर्षापर्यंत म्हटल्यावर. दुबईमध्ये अशा भरपूर कंपन्या आहेत ना ज्या काय करतात, आपला जर एखादा एम्प्लॉई लॉंग टर्मसाठी आपल्यासोबत आहे जॉईन, म्हणजे 20-25 वर्ष झाली तो सलग आपल्यासोबत आहे ना, तर ती कंपनी काय करते माहिती आहे, कंपनीला वाटलं की याचं वय झालं आहे, फॉर एक्झाम्पल तो ॲज अ लेबर काम करतो कंपनीमध्ये आणि त्याचं वय झालं आहे, तो ॲज अ हेल्पर काम करत असायचा, मग कंपनी काय करते त्याला सांगते की काम कर बाबा, तुझ्यानं जर होत नाही ना काम तर तू एक काम कर, तू झाडू वगैरे मार साईडवरती, कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहेस ना तर तू झाडू वगैरे मार आणि काम कर, आम्ही तुम्हाला हाजरी देऊ. म्हणजे असं सुद्धा चालतं. म्हणजे असे सुद्धा काही कंपनीमध्ये जे फोरमॅन आहेत किंवा जे टाईमकीपर आहेत ना ते समजून घेतात लोकांना. आणि ही खूप चांगली बाब आहे दुबईमध्ये की भरपूर वय झाले लोकंसुद्धा काम करतायत अजूनसुद्धा दुबईमध्ये. का? तर त्यांना अशा प्रकारे सपोर्ट मिळतो. आता तुम्हाला मी वयाबद्दल तर क्लिअर केलं, वयाबद्दल तुम्ही क्लिअर झाला असाल की वय काय लागतंय. तुमचं जर 18+ आहे, 18 ते 60 वर्षापर्यंत तुम्ही दुबईमध्ये काम करू शकता. आता राहिला विषय पगाराचा, की पगार किती मिळेल. फॉर एक्झाम्पल तुमचं एज हे 18+ आहे आणि तुम्ही ॲज अ बिगिनर तुम्ही दुबईमध्ये येते जॉबसाठी, तर तुम्हाला स्टार्टिंगला सॅलरी ही ॲज अ फ्रेशर म्हणून दिली जाते. मग जरी तुम्ही इंडियामध्ये पण मला वाटतं 18+ नंतरच आपण काम करू शकतो. फॉर एक्झाम्पल तुम्ही पूर्ण फ्रेशरच आहात ना. आता फॉर एक्झाम्पल एखादा आला समजा अकाउंटंटमध्ये काम करायला आला, तर त्याला अकाउंटंटची सॅलरी तुम्ही पकडू नका की मला एकदम हाय सॅलरी मिळेल की काय, नाही, तुम्हाला थोडीफार सॅलरी थोडी कमी मिळेल, 19-20, काय तर तुम्ही फ्रेशर आहात, बिगिनर्स आहात, त्या हिशोबाने तुम्ही विचार करा. फॉर एक्झाम्पल तुम्ही अकाउंटंटचा कोर्स वगैरे केला आणि मग दुबईला आला तरी तुम्हाला 2-2.5 हजार दिरहम सॅलरी मिळते. 2-2.5 म्हणजे 50,000 पकडून झाले इंडियाचे. आणि जास्तीत जास्त समजा तुम्ही एखाद्या लेबरमध्ये येत आहे आणि लेबरमध्ये जरी आला तरी तुम्हाला लेबरमध्ये स्टार्टिंगला जरी आलं तर 900 दिरहम बेसिक सॅलरी पकडून, थोडंफार वरचं ओव्हर टाईम वगैरे पकडून तुमचे 1200-1300 दिरहम होतील जास्तीत जास्त, जर तुम्ही नवीन आहात तर. आणि जास्तीत जास्त सांगायचं झालं तर जास्तीत जास्त ते डिपेंड करतं की तुम्ही तुमचा जो स्किल आहे, तुमचा जो मिळत जाणारा एक्सपिरियन्स आहे कशा प्रकारे वापरताय. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या लेबरमध्ये आलाय, ॲज अ हेल्पर तुम्ही काम करताय, हेल्परनंतर तुम्ही एक प्रॉपर जसं की वेगवेगळे असतात ना, त्याच्यामध्ये पण कोण क्रेन ऑपरेटर असतोय, त्याच्यामध्ये कोण टेक्निशियन असतोय, त्याच्यामध्ये अलग अलग फील्ड असते त्याच्यामध्ये पण. तर तुम्ही त्याच्यामध्ये समजा पुढं जात राहिला जात राहिला तुम्ही फोरमॅन बनला, फोरमॅननंतर तुम्ही टाईमकीपर बनला, वयानुसार तुम्ही पुढं चालत गेला तर त्या हिशोबाने तुमची सॅलरीसुद्धा इन्क्रीज होते. आता ते किती वाढते ते मी सांगू शकत नाही, कारण वेगवेगळ्या कंपनीची सॅलरी वाढते. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही जेवढं वर्ष त्याच्यामध्ये घालाल ना, जेवढा तुम्ही तुमचा अनुभव त्याच्यातून घ्याल तेवढी तुमची सॅलरी इन्क्रीज होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण जर तुम्ही नवीन नवीन आले ॲज अ बिगिनर आहात तर तुम्ही पकडून चाला की 30, 40 ते 50 हजाराच्या दरम्यान तुम्हाला पगार हा दुबईमध्ये मिळू शकतो एक फ्रेशर म्हणून. का तर आपण पकडूया की 19 वर्षाचा पोरगा आहे तर त्याला ह्या रेंजमध्ये सॅलरी आरामात मिळून जाईल. मंडळी, मला हेच तुम्हाला व्हिडिओ सांगायचं होतं, कारण काही लोकांना शंका असतात की माझं एवढं वय आहे तर मी काय करू. तर तुम्हाला कळलं असेल की जर तुमचं 18+ आहे, 18 ते 16च्या मध्ये असाल, पण मोस्टली 50च्या नंतर थोडं अवघडच आहे सुरुवातीला काम शोधायला. जर तुम्ही कंपनीमध्ये आधीच असाल तर ते एज जास्त होत गेलं तरी काही फरक पडत नाही, म्हणजे 60 वर्षाच्या आतमध्ये असाल तर. परंतु ज्या तुमचं 40-45+ आहे ना, तर 50+ आणि तुम्ही ॲज अ फ्रेशर येत आहे तर जॉब शोधायला थोडं अवघड जातं. आणि जर तुम्ही 18+ आहात, नवीन नवीन येत्या दुबईला, तर 100% तुम्ही दुबईला काम मिळून जाईल तुम्हाला. हेच मला तुम्हाला एवढ्यात क्लिअर करायचं होतं. बाकी जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून दुबईचे जे मी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन एक्सप्लोअर करतो ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. भेटू अशा एका निवड, तोपर्यंत tata, bye bye, see you.